राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल आपला पायी प्रवास झाला आहे शेणीत या ठिकाणी. आमचा मुक्काम शेणीतला होता. तर आम्ही महाशिवरात्रीनिमित्त सर्व तिर्थ टाकेद या ठिकाणी निघालो आता पूर्ण परिवारासह. तर चला आता आपण जाणार आहे सर्व तिर्थ टाकेद या ठिकाणी. तर तिथली शिवरात कशी राहते हे पण आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. रामदास, आदित्य, आम्ही तिघा मायला का आणि रामदासचा मामा आहे, त्यांच्या मोटरसायकल आपल्याला आज जायचे टाकेदला. चला आता बांधव गाडी लावली. आता ही गाडी आता कालचा प प्रवास पायी झाला, पण आज आपण ह्या गाडीवर जाणार आहे ते. चला बाकीची परिवार गेला आहे पुढं, आता गाडी रस्त्याला नेणार आहेत आपण आणि जो आपला प्रवास सुरू होणार आहे टाकेदच्या दिशेनं. आणि दोस्तांनो, आपला जो मुक्काम होता तो समोर ज्या वस्त्या दिसतात त्या वस्त्यांना आपला मुक्काम रात्री होता. आदित्य, रामदास, आता ही शिवरात्र <laughs> आदित्य बाय बाय करतो मित्रांनो. पोरांची शिवरात्र म्हणला का लय आनंद. यात्रा आता ती यात्रा जाते. हा हा बाय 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 बाय. तर चला दोस्तांनो, आता आपला प्रवास चालू झाला आहे. आम्ही चार सीटाच गाडी आता मजल दर मजल करत आता आपण बारी घाटात पोचलो आहे. मोठा घाट आहे, त्या साईडला टाकेद आहे, सर्वतीर्थ टाकेद. बारी घाटापासून पुढं मग इगतपुरी तालुका लागतो आहे, नाशिक जिल्हा, मागं आपल्या अहमदनगर जिल्हे जिल्ह्याची सरहद्द तुटत आहे. तर गर्दी थोडीशी कमी, अजून या पुढं गर्दी भरपूरच वाढत. चला थोड्याच वेळात आपण टाकेदला पोहोचणार आहे. तर दोस्तांनो, आता आपण पोचलो आहे सर्व तिर्थ टाकेद जवळ. समोर भरपूरच गर्दी पहा आणि कडक असा बंदोबस्त समोर. आता इथे पहा समोर भरपूर असा बंदोबस्त आहे, भरपूरच गर्दी आहे समोर. तर जास्त गर्दी असल्यामुळं आपण गाडी आपली सर्व तिर्थ टाकेद आहे ना त्याच्या थोडा पाठीमागं लावले, तीर्थाच्या पाठीमागं. आणि आपण आता पायी पायी त्या तीर्थापर्यंत जाणार आहे ती. आणि आपण थोडासा जवळ पोचलो आहे. आता हे दुकानं बिकानं साईडला पहा, कुल्फीवाली अनेक दुकानं राहतात, पोरांची खेळणी, काही कटलरी वस्तू आणि भरपूर हळूहळू आता गर्दी वाढणार आहे. जसं जसा टाईम होईल तशी तशी गर्दी आता वाढत चालणार आहे. आणि ह्या पोरांचे हे पहा घोडे आहेत खेळायला पोरांचे. इथं ह्या रस्त्याना मोठा दुकान मांडला आहे पहा, इथून तिथून मोठा दुकान आहे मित्रांनो. आता रामदास आहे, आता काय मागवतोय काय माहिती आहे. आता त्याला टोपी घ्यायची आहे रामदास आदित्यला. आपण ह्या टोपीच्या दुकानापाशी गेलो आहे. इथं टोपी आहेत ह्या पहा, कॅप ऊन आहे ना मित्रांनो, त्या पोरले टोपी आहे नाही, मग म्हणला टोप्या घ्यावा आता.
अं, टोपीची लई किंमत आहे मित्रांनो. आता जत्रा आहे पण आता घ्यायच लागत आहेत, किंमत जास्त असू नाही तर कमी असू, या घेणंच गरजेचं आहे ना मित्रांनो. ऊन लागत आहे ना पका मित्रांनो आता. तर आता ह्या पा आदित्याला टोपी घेतली, रामदासला टोपी घेतली. आता आपण चालू आहे तीर्थाजवळ. <clears throat> अ, तीर्थाजवळ सुद्धा भरपूरच गर्दी आहे मित्रांनो पहा. आणि इथं सुद्धा कडक बंदोबस्त आहे. आमचे गावकरी आलेत पहा, समोर आमचे गावकरी दिसतात. अ, सर्व तिर्थ टाकेद म्हणजे अख्ख्या तीर्थांचं पाणी इथं येतं आहे मित्रांनो. समोर अ, जटायू पक्षाची मूर्ती मोठी स्थापन केली पहा, कारण जटायू पक्षांना इथंच प्राण सोडला होता अ, रावणाचा आणि त्याचा युद्ध इथं झाला होता ना. आता ती आख्यायिका कशी आहे तर ती पण मित्रांनो मी आपल्याला सांगणार आहे. अ, भाऊ अ, लाखो भाविक या ठिकाणी पहा अ, ह्या तीर्थ आंघोळ करण्यासाठी इथं. आणि आम्ही पण परिवारासह आज इथं आलो आहे, पण आता पक्की गर्दी आहे, मग त्याच्यामुळं आंघोळीलाही नंबर लागतो का नाही मित्रांनो पहा. वयोवृद्ध बारीक बारीक पोरा सगळीच अ, राहतात मित्रांनो. अ, चार पाच दिवस सर्वसाधारण ही शिवरात्र चालते. नारळ बिरळ विकाया स्थानिक व्यापारी भरपूर इथं. आपल्या जटायू महाराजांची ही अ, मूर्ती स्थापन केली मोठी इथं या खांबावर, गरुड खांब. आणि मित्रांनो आंघोळीला नंबरसुद्धा नाही लागते. इतर वेळेस मग गर्दी कमी राहते. ह्या पाच तीर्थामध्ये अ, आंघोळ करून करून भरपूर पाणी खराब होत आहे. पहा ना मित्रांनो किती गर्दी आहे पहा ना, लाखो भाविक आहेत, लाखो. आणि अ, आता काही हातपाय धुतात, काही रात्रीची आंघोळ करून जातात. ती हे पाणी आहे ना मित्रांनो, हे इकडं वरच्या साईडला पहा मी दाखवतो आपल्याला. अ, इकडं वरच्या साईडला आहे ना अ, आमच्या प्रभू रामचंद्रांनी बाण मारून सगळ्या तीर्थांचं पाणी इथं बोलावलं आहे. आणि गर्दीमुळं मग रामदासची आई हा आदित्याला घेऊन तिकडंच थांबले. मी आणि रामदासच फक्त या गर्दीत तिथे गेलो आहे. पहा लाखो भाविक, लाखो. आता हे चार पाच दिवस कितीतरी लोक येत राहतील. हौस आहे मित्रांनो. आणि बारा महिन्यात एकदा ही अ, शिवरात्र भरते. आम्ही बरेच वेळेस ह्या शिवरात्रीला अ, आमची आंघोळ होईल. आणि एकदम सुंदर असं वातावरण मित्रांनो इकडं, एकदम सुंदर वातावरण. पहा ना किती गर्दी आहे, पाय ठेवायला सुद्धा जागा नाही, परंतु तेवढाच प्रशासनाचा बंदोबस्त सुद्धा आहे.
चेंगराचेंगरी होऊ नये म्हणून. आणि आमचे प्रभू रामचंद्र यांनी इकडं ह्या झाडांमध्ये पहा बाण मारून जटायू पक्षासाठी ज्यांना सीतामाईला सोडवण्यासाठी रावणाशी झटापट केली, त्याच्या तो जखमी झाला होता त्या टायमाला इकडं बाण मारून सर्व तीर्थांचं पाणी त्या जटायू महाराजांसाठी बोलावलं होतं इथं. आणि इथंच त्या जटायू पक्षांना प्रभू रामचंद्राच्या चरणावरती डोकं ठेवून आपलं प्राण सोडलं होतं. हे ते पवित्र ठिकाणी सर्व तिर्थ टाकेद अशी आख्यायिका मित्रांनो रामायणामधली. आणि तिथं कंपाऊंड आहे, त्या साईडला जाता येत नाही कोणाला. भरपूर पाणी मित्रांनो, उन्हाळा पावसाळा हे पाणी काय आटत नाही आणि तेच पाणी इकडं तीर्थाक येत आहे. आणि तीर्थ मी आपल्याला दाखवलं. तर आता आपण थेट घुसलोय ह्या बाजारपेठेमध्ये. मोठमोठे अशी रहाटा बऱ्याच ह्या पहा अशा रहाटांसारख्या गाड्या पोरली खेळायसाठी. आणि इकडे ह्या साईडला आलो आम्ही, इकडे थोडी गर्दी कमी आहे इकडं, पण या साईडला भरपूरच गर्दी आहे. चुकला ना बारीक पोर तर सापडतच नाही मित्रांनो लवकर. इकडं नाही गर्दी एवढी. तर इकडं आदित्याला थोडी भूक लागली होती, आपण शेव घेतले दुकानातून, ते आदित्याला त्याची आई चारिते इथं. आणि रामदास कुल्फी मागवतोय मित्रांनो, तो म्हणतो कुल्फी घेऊन द्या. रामदास तुला काय खायचे?
आईस्क्रीम.
आईस्क्रीम खायचे का? चला आता मित्रांनो रामदासला आईस्क्रीम खायचे. चल चल इकडं समोर आईस्क्रीम आहे, ती बघा गाडी उभी आहे समोर आईस्क्रीमची. आईस्क्रीम नाही मित्रांनो, कुल्फी आहे इथं, कुल्फीवाला. रामदास आता कुल्फी खातो, कुल्फी घेऊन दिले त्याला. रामदास चांगले आहे का? चांगले आहे ना, मस्त. खाय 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 खाय. आणि भरपूर फिरून झाल्यानंतर मग आता आपल्याला उपवास आहे, मग दुसरं काही खायचं नाही. मग आता इथं रामदासला इच्छा झाली आम्ही फराळ करणार ती शेपू ता तांदळाचे वडे, ते उपवासासाठी चालत आहेत मित्रांनो, चटणी. आणि रामदास म्हणतो नूडल्सही खायचे. <laughs> तर चला आता रामदास इथं मस्त शेपू तांदळाचे वडे खातोय पा. आम्ही घेतलं तर आता आम्ही घेणार आहे ती फराळ करायची आपल्याला, आज उपवास आहे ना. आणि रामदासला काही उपवास नाही, त्याला रामदासची आई खाते तिथं, आधी आई खाली खेळतो त्या खुर्चीवर तिकडं. तर चला मित्रांनो आपला या हॉटेलमध्ये आता मस्त फराळ झाला आहे, शेपू तांदळाचं वडं खाल्लं आपण. आणि रामदासला मित्रांनो उपवास नसल्यामुळं त्या नूडल्सही खातोय आणि शेपू तांदळाचं वडं पण त्यांना खायला ती. चला आता हे पोरं सरांची हौस झालीच पाहिजे. आता फराळ झाला आहे, आता जाऊ यात्रेमध्ये आणखीन फिरायला. पुन्हा एकदा आपण आता ह्या राटांका आलो फिरायला इकडं. आता फराळ झाला आहे ना, आता हळूहळू गर्दी लय वाढली मित्रांनो, लय गर्दी वाढली. उद्यापर्यंत, उद्या शिडी शिवरात्री आहे, उद्या आपण या शिवरात्रीमध्ये येणार आहे ती.
रामदासला म्हणला राहटात बसतो का, पण तो घाबरतोय ना, तो नाही राहटात बसत मित्रांनो. आणि मला पण नाही बसायला आवडत. आता काय आमचे मित्रमंडळी मोठ्या हौसेने बसतात आणि बसला पाहिजे, मजा केली पाहिजे, जत्रा आहे शेवटी. आणि इथं विमानं घ्यायची ती रामदासला तिथे. हे पहा विमान आहे तिथं तीस रुपयाला विमान आहे. त्या विमानं घेतोय आपण इथं पहा पोरांसाठी खेळणं. आणि पहा कटलरी वस्तू, बऱ्याच काही वस्तू इकडं पहा, लेडीज साहित्य आणि बॅगा बिगा भरपूर मोठी गली आहे, तंबू बांधला असं पहा. मला अनुभव या शिवरात्रीचा लय मोठी राहते मित्रांनो. आणि इकडं आता इकडं गर्दी कमी, आपण रहाटांच्या पाठीमागं आलो आहे, यात्रा पुढं राहील तिकडं, आपण पाठीमागं आलो. आता सावलीला जायची आपली मस्तपैकी सावलीला जरा वरली येऊन लागलाय, आता फिरलोय भरपूर, थोडा एका ठिकाणी सावलीला जाऊ आपण आता मस्तपैकी बसायला. मित्रांनो रामाना भोंगा घेतलाय पहा जत्रामध्ये, वाजव रामा, बस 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 बस. तर ह्या अशी पोरांची हाऊस राहते पहा मित्रांनो हे पहा. आणि हाऊस म्हणला का मग खर्च आलाच ना मित्रांनो. असतील जास्त पैसा तर यावा, नाही तर येऊ नये मित्रांनो बा शिवरात्रीला. पण मग होतं आमच्याकडे पैसे पोरांची हाऊस पूर्ण करायला पुरता, मग त्याच्यामुळे आलो होतो आम्ही. चला आता ह्या शिवरात्रीमधून आपण आपला आजचा मुक्काम आहे आडसरे गिरंगेवाडी या ठिकाणी. हे नको वाजू रामा, आजचा आपला मुक्काम आडसरे गिरंगेवाडी या ठिकाणी आहे. थोडासा ऊन झालाय, थोडा सावला बसू आंब्याखाली एखाद्या. ह्या शिवरात्रीमध्ये आम्ही पाच ते सहा वर्ष झाला आलो नव्हतो आहे ना.
हा, लई चार पाच वर्ष झाले ना आलो नव्हतो.
तर इकडं आमचं संबंध आहेत भरपूर, तर आज आलोय. कसं काय वाटलं शिवरात्रीला? लय खर्च होतोय ना
खर्च म्हणजे सगळीच महागाई वाढून जाय.
आणि ऊन आहे मरणाचा. तर चला मित्रांनो आता चालू इकडं जरा सावलीला बसायला जरा. आणि इकडं सावलीला आलोय ना आपण, तर इकडं पहा बैलगाड्या सजून मस्तपैकी बाहेर गावावरून या ठिकाणी यात्रे करू येतात. ती लय हौसाने येतात मित्रांनो. पहिले लय राहायची पण आता कमी पडल्यात. मुक्कामीच येणार, मस्त स्वयंपाक करणार, या झाडाखाली इकडं खाणार, यात्रा फिरणार मस्तपैकी. बैलगाड्या येतात बारीक बारीक पोरा कुटुंबासहित मित्रांनो. आता काय गाड्या झाल्या ती भरपूर मोटरसायकली, पण तशी नाही. ह्या हौसाना अशा बैलगाड्या पहा सजून आणेल. या समोरचा दृश्य आपल्याला दिसतंय मित्रांनो. असं तंबू ठोकून मस्त इथं स्वयंपाक बनवायचा आपला, खायचा, डाळ भात करायची, काय हॉटेलमधून भाकरी करायच्या. ही मजा मित्रांनो, खरंच ही मजा राजूरच्या उरसाला प्रदर्शनाला सुद्धा राहायची, पण आता नाही राहिली ती मजा. पण ठराविक लोक अजून ही संस्कृती जपत्यात. भरपूर लांबून लांबून बैलगाड्या इकडं येतात, ती मुक्कामीच येतात मित्रांनो.
ह्या पहा, लय बारीक बारीक पोराय राहतात, कुटुंबाच्या कुटुंब राहतात मित्रांनो. पण आपण थांबलो या इथं आता सावलीला जरा आदित्याला झोपता आले ना, आता आदित्याला थांब थांबवला इथं झोपत येतो कलिंगडावाला इथं या सावलीला पहा. म्हणजे असं व्यापारी मित्र हे धंदा करतात आणि केला पाहिजे मित्रांनो. कलिंगडा उन्हाळ्याच्या दिवसात खायला चांगले राहतात. आता ही एवढी मोठी अशी अफाट जत्रा, इकडं पाल म्हणजे पाल ठोकून उन्हामुळं त्याच्यात बऱ्याच वस्तू विकायला, तिकडं रहाटा, या बैलगाड्या, हे पाहून मित्रांनो जत्रा म्हणलं का ह्या सगळाच पाहून एक मनाला समाधान वाटत आहे का कुठंतरी घरीचं दुःख विसरून देवाच्या ठिकाणी एवढी लोकं एकत्र येतात, मस्त वाटत आहे. मित्रांनो, नाशिक जिल्ह्यात असणारं इगतपुरी तालुक्यातील हे सर्व तिर्थ टाकेद भरपूर मोठी अशी महाशिवरात्र भरते. आता ह्या शिव शिवरात्रीला आम्ही बऱ्याच वेळेस गेले, पण त्यावेळेस आपला हा चॅनल हयात नव्हता. मग आपला आज चॅनल आहे, मग आज आपण आलो आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून ही शिवरात्री केवढी भरते हे मी दाखवण्याचा प्रयत्न केला. चार पाच दिवस राहते, तर उद्या आपण या शिवरात्रीसाठी येणार आहे इथंच. पण आज आपण आपला मुक्काम आडसर या ठिकाणी गिरगेवाडी एक छोटीशी वाडी आहे, त्या वाडीत होणार आहे, तिथं आपलं संबंध येते. तर चला मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केला या शिवरात्रीचा. कसा वाटला मित्रांनो आजचा हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय, ओम नमः शिवाय.